जुनी मंगळवारी भुजाडे मोहल्ला, ढिवरपुरा, रडका विठ्ठल मंदिर, भाजीखाय देवस्थान या परिसरात नळाला पाणी दुपारी तीन वाजता, ते सुद्धा कमी प्रमाणात. नळाची वेळेमध्ये बदल करण्याची परिसरातील महिलांची मागणी होती. विनोद इंगोले समाजसेवक यांची महिलांनी भेट घेऊन अभियंता जलप्रदाय विभाग हिवरीनगर येथे सविस्तर माहिती दिली. त्यानंतर अधिकारी वर्गांनी या समस्येचे निराकरण लवकरच करण्यात येईल असे सांगितले.
प्रभाग बावीसमधील जो जुनी मंगवाळी परिसर आहे त्याच्यामध्ये ढिवरपुऱ्याचा भाग आहे आणि ढिवर मोहल्ल्याचा भाग आहे. यामध्ये बरेच दिवसापासून नळाला पाणी पुरवठा कमी होत आहे. याबाबत तिथल्या महिलांची वारंवार तक्रार आहे. ही तक्रार नेहमी केल्यानंतर याच्याकडे दुर्लक्ष होत होतं. त्यांनी ही तक्रार स्वतः मला सांगितली. मला सांगितल्यानंतर मी ते संबंधित अधिकारी डेलिगेटचे जे आहे आपले ठोंबरे साहेब, त्याचप्रमाणे प्रीतमजी सांबारे आणि त्याचे इंजिनियर, हे सर्वांच्या टीमला सांगितलं का आपण या भागामध्ये प्रत्यक्ष पाहणी करावी व ते प्रत्यक्ष पाहणी करता त्या दिवशी आले व त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली व नागरिकांसोबत महिलांसोबत चर्चा केली. या भागाचा पाणी पुरवठा कमी आहे आणि एक दिवस पाहणी केल्यानंतर त्यांनी या भागातलं सांगितलं की या भागातला पाणी पुरवठा सुरू करण्याकरता पुरेपूर प्रयत्न करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं आहे.